मी तर म्हणतो शिवजयंतीच्या धर्तीवर महाराष्ट्रातली सगळ्यात मोठं क्रिकेट स्पर्धेचं नियोजन हे फक्त तुमचं, आमचं, सगळ्यांचं मंडळ युवा शिर्डी ग्रामस्थ ही सामाजिक संघटना
का विकास कुठे आहे रे, मीटिंग कुठे आहे रे, अभि कुठे आहे रे, का चाललं तेच फक्त का सकाळपासून संध्यापासून. यावर्षी मीटिंग लेट व्हायचं पण कारण तेच आहे, ऑप्शन लेट व्हायचं कारण पण तेच आहे, कारण की आम्ही चार पाच जण सोडलं का कोणाला गांभीर्यच नाही कोणत्या गोष्टीचं, कोणाला काही घेणं देणंच नाही, कोणी कोणाला फोन सुद्धा करीना का रे बाबा मीटिंग घ्यायची का नाही.
माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजय दादा विखे पाटील हे आपल्या संघटनेचं नाव प्रत्येक वेळेस प्रत्येक कार्यक्रमाला हे आपलं घेत असतात.
असू किंवा त्याची टीम असू, कोणत्या कोणत्या अधिकाऱ्याच्या पाया पडण्यापासून ते ग्राउंड साफ करणं, चार पाच लाख रुपये आपण आपल्या संघटनेचे घरातून दिले, त्याच्यात माझे शंभर आसन, ओमकारचे पन्नास आसन, प्रसादचे.
स्टेटसला स्टेटस स्टेटसला फक्त स्टेटसला फक्त बाप ठेवते शिवाजी महाराज, खर्च करायचं म्हणलं काय खिशात पैसेच नाही रे, गेले खर्च आले. तर विनंती आहे
एकोणावीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र देशात आणि जगभर शिवजयंती मोठ्या थाटात साजरी केली जाते. तसेच शिर्डी व पंचक्रोशीसह जिल्हाभरात नावलौकिक असलेली शिर्डीतील युवा शिर्डी ग्रामस्थ संघटनेची तब्बल आठ ते नऊ दिवस चालणारी शिवजयंती दरवर्षी तरुणाईच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरते. या युवा शिर्डी ग्रामस्थ या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून वर्षभर विविध सामाजिक उपक्रम राबविले जातात. मात्र शिवजयंतीनिमित्त अहिल्यानगर जिल्ह्यात I P एलच्या धर्तीवर सर्वात मोठी Chhatrapati Shivaji Maharaj premier league cricket स्पर्धा भरवत क्रिकेटप्रेमींना अनोखी पर्वणी या निमित्तानं मिळत असते. शिवजयंतीनिमित्त श्री साईनाथ माध्यमिक विद्यालयाच्या पटांगणात तीनशे ते चारशे तरुणांच्या उपस्थितीत नियोजन बैठक संपन्न झाली.
आपल्या संघटनेला तेरा वर्ष पूर्ण झालेले आहेत. तेरा वर्षामध्ये आपण यावर्षी दरवर्षीप्रमाणे एस पी एल आयोजित करीत आहे. तर विनंती एवढीच का कुवत ज्याची जेवढी असेल, त्याची पाचशे असन, हजार असन, दोन हजार असन किंवा पाच हजार असन, तर विनंती सगळ्यांना फक्त इथं येऊन काय दरवेळेस काय होतं, फक्त मिटिंग होती, जो त्याच्या पद्धतीने घरी जातो, वर्गणीला तेच बारा तेरा चौदा चेहरे, तेच रोज बिचारे येणार, संध्याकाळी त्यांना फोन करून घोडे लावून आम्ही बोलवायचं, ते येणार फिरणार आणि घरी जाणार. तर विनंती आहे का सगळ्यांनी फक्त वर्गणीला नाही, आमचं म्हणणं काय आहे का तुम्ही सगळ्यांनीच वर्गणीला गोळा व्हा अशी काय विनंती नाही. जेवढ्यांना जवळ जमन त्यांनी या, ज्यांना नाही जमणार त्यांनी नका येऊ, पण जे कमीत कमी घरी थांबताय ना, स्टेटसला स्टेटस स्टेटसला फक्त स्टेटसला फक्त बाप ठेवते शिवाजी महाराज, खर्च करायचं म्हणलं काय खिशात पैसेच नाही रे, गेले खर्च आले. तर विनंती आहे कमीत कमी हजार हजार दोन दोन हजार प्रत्येक जण देऊ शकतोय. या सगळ्यांना विनंती का पैसे द्या. काय झालं माहिती का, मागच्या वर्षी आम्ही आवचा भाव केला, पैसे कमी गावा झाले, खर्च जास्त गेला, स्टेज मोठमोठे टाकले, प्लेअर मोठमोठे बोलवले, बक्षिसं मोठमोठे ठेवले, लकी ड्रॉ मोठमोठे ठेवले, सगळा खर्च जास्त आला. आणि काय झालं माहिती, मागच्या वर्षी थोडे हात माग खेचले गेले आणि जबाबदारी एक दोन तीन जणांवर येऊन पडली अख्खी, खर्च करायची किंवा गोळा करायची. आम्ही सकाळी नऊ वाजता उठलो का विकास कुठे आहे रे, मीटिंग कुठे आहे रे, अभि कुठे आहे रे, का चाललं तेच फक्त का सकाळपासून संध्यापासून. यावर्षी मिटिंग लेट व्हायचं पण कारण तेच आहे, ऑप्शन लेट व्हायचं कारण पण तेच आहे. कारण की आम्ही चार पाच जण सोडलं का कोणाला काम बेरेच नाही कोणत्या गोष्टीचं, कोणाला काही घेणं देणंच नाही, कोणी कोणाला फोन सुद्धा करीना का रे बाबा मिटिंग घ्यायची का नाही घ्यायची, का काय करायचं का काय नाही. मी म्हणलं चला यावर्षी थोडं रिलॅक्सच राहू दे सगळं, कोण काय म्हणतो. तरी पण शेवट ऑप्शनचा दिवस आला तरी कोणी तयार होईना मिटिंगला. शेवट वैतकून काल आम्ही दोघांनी म्हणलं बाबा ही मिटिंग घेऊन टाक एकदा, त्याशिवाय काय पोरं काय होतं परत मिटिंग नाही घेतली, डायरेक्ट ऑप्शन घेतलं, डायरेक्ट टुर्नामेंट घेतलं का परत काही जण बोलायला राहते पाठीमागून, आयला आम्हाला विचारलंच नाही, आम्हाला सहभागच नाही घेतला, हेच झालं तेच झालं. परत विनंती अशी आहे का मागच्या वर्षी काही गोष्टी झाल्या, समजा कोणाचं काही मन दुखवलं असं किंवा काय झालं, विनंती ज्याला जिथं काम करायचं ना त्यांनी पहिलं सांगा. काय होतं कोणाची इच्छाच नसते काम करायची, फक्त मागून बोलत्या का आम्हाला काम करायचं होतं पण आम्हाला विचारलं. त्याच्यासाठी विनंती भाऊ, ग्रुप सगळ्यांना ग्रुप केलेले आहे, ग्रुपवर टाका, कुठं जिथं टाका तिथे टाका भाऊ. भाऊ मी सत्कार कमिटीत राहीन, मी फटाके वाजवीन, मी स्टेजचं बघन. आमचं काय होतं तुम्ही कोणी जबाबदारी घेत नाही, मग ते आम्हाला सगळी जबाबदारी आम्हाला घ्यावं लागत. म्हणजे काय होतं आम्ही रात्री परत सगळं, मी तर दरवेळेस आहेच, ते क्रेन उचलून आणायचं, कुठंतरी लाईटी घेऊन पळायच्या, कुठंतरी परत बँडवाला पाहायचा, चालूच आहे, फटाकेवाला परत शोधायचा.
मोठ्या आवाजात जयघोष करायचा आहे महाराजांचा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. मित्रांनो, आपण या ठिकाणी आज जमा झालो का आलो हे सगळ्यांना माहिती, सांगायची काय गरज नाही असं मला वाटतं. आपण दरवर्षी एकोणावीस फेब्रुवारीसाठी पहिली मीटिंग ही गेल्या तेरा वर्षापासून या मैदानात आपण घेत असतो. आज तेरा वर्ष आले या कार्यक्रमाला आपण एक पण दिवस खंड केलेला नाही आणि इथून पुढे पण होणार नाही. फक्त तुमच्या सगळ्यांची साथ पाहिजे. हा खंड आपण जोपर्यंत आपण सगळे मिळून ही संघटना ज्या जोपर्यंत आपण उदयास आणलेली तोपर्यंत चालू राहणार आहे. मित्रांनो, आज आपल्या संघटनेला उदय होऊन तेरा वर्ष आली. तेरा वर्षामध्ये आपले भरपूर नवे साथीदार आपल्यासोबत झाले, ते मावळे, आणि जे राहिले ते एकदम प्रामाणिक आहे, शेवटपर्यंत राहणार आणि याच्यानंतर पण राहणार, हे आपले आपल्याला पण माहिती, याच्यात काय आपल्याला गैर नाही.
मावळे.
पण मित्रांनो, आज गेल्या पाच वर्षापासून आपल्या संघटनेचा खर्च हा आपल्याला सगळ्यात जास्त आहे. आज आपण जी शिवजयंती साजरी करत असतो ही एक दिवसाची नाही, आठ दिवसाची आपण साजरी करतो. आठ दिवसाचा खर्च कमीत कमी आहे. नितीन नितीन सांगितलं तीस लाखाच्या वर आपल्याला खर्च येतो. जे आहे ती प्रामाणिकपणे आपण घेत असतो आणि आपण कोणाला मारहाण पण करीत नाही आणि आपण करणार पण नाही, कारण की आपल्या संघटनेचं नाव हे आपल्या गावात एकदम नावलौकिकाला आणलेलं आहे.
आणि तुम्हाला याचं वैशिष्ट्य एकच सांगतो की माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजय दादा विखे पाटील हे आपल्या संघटनेचं नाव प्रत्येक वेळेस प्रत्येक कार्यक्रमाला हे आपल्या घेत असतात, कारण की.
सगळ्यांना जय शिवराय. विवेक आला का? बरं, आता प्रत्येकाने आपले आपले मनोगत व्यक्त केले किंवा मुद्दे मांडले, बरोबर? का असं दरवर्षी आपण म्हणजे वर्षातून एकदाच एकत्र येतो आपल्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त. का असतं वर्षातून आपण कमीत कमी, जसं आता कोण बोललं तर पंधरा दिवस दहा दिवस, आपल्याला काही एवढे पण दिवस द्यायचे नाही. एक तारखेपासून आपलं समजा ग्राउंडचं काम चालू होणार, तू विकास असू किंवा त्याची टीम असू, कोणत्या कोणत्या अधिकाऱ्याच्या पाया पडण्यापासून ते ग्राउंड साफ करणं, चार पाच लाख रुपये आपण आपल्या संघटनेचे घरातून दिले. त्याच्यात माझे शंभर आसन, ओमकारचे पन्नास आसन, प्रसादचे दोनशे आसन, वीराचे शंभर आसन, हे शेवटी पैसे आपलेच होते. आपण आपल्या गावाबाहेर भरणारी स्पर्धा आपल्या गावात आणली. शेवटी किरणनी केलं किंवा मी केलं किंवा सागरनी केलं, अभिजितनी केलं, आपण आपल्या संघटनेसाठी आणि आपल्या गावासाठी केलं. आपण काय कोणासाठी फार मोठं काही कार्य नाही केलं, पण शेवटी आपल्या गावात म्हणजे मॅडम ते नियोजन बसवलं आणि ते सगळ्यात मोठी, जसं मारुती म्हणला नगर जिल्ह्यातली, मी तर म्हणतो शिवजयंतीच्या धर्तीवर महाराष्ट्रातली सगळ्यात मोठं क्रिकेट स्पर्धेचं नियोजन हे फक्त तुमचं आमचं सगळ्यांचं मंडळ युवा शिर्डी ग्रामस्थ ही सामाजिक संघटना. जे मागच्या वर्षी थोडंसं आपण अनुभव घेतला, थोडासा स्टेज खालीवर झाला, जे मान्यवर वरती बसायच खाली बसत होते. आता माझ्या मते किरण, विकास आणि दत्ता भाऊ हे पाथर्डीला गेले. जे मागचं जे बैठक व्यवस्था असू किंवा पूर्ण ग्राउंड, त्याच्याही पेक्षा आपण जे S P L I P L वगैरे बघतो ना, त्यांची पण काय बरोबरी आपल्याला काय करायची नाही, पण त्या तोडीस तोड हे भव्य दिव्य मैदान आपल्या साईबाबा क्रीडा मैदान असणार एस के ऑटो समोर, आपल्या सागर भाऊच्या वॉशिंग सेंटरच्या समोर. त्याच्यानंतर राहिला विषय वर्गणीचा, जसं आता मारुतीने सांगितलं की इतर पोरनी काय असतं, मिटिंगला अनेक लोक येत्या, जयंतीला सगळे येत्या, काही मंडळ त्याचं माझं कोणाचं नाही, आपल्या सगळ्यांचं आहे. या पंचक्रोशीत या नगर जिल्ह्यात सगळ्यात मोठी संघटना आणि सगळ्यात जास्त कालावधी टिकलेली संघटना आपली. त्याच्यासाठी आपल्याला फक्त चार ते पाच दिवस पावत्या टाकायला वेळ द्या. रिकव्हरीला आपण एक टीम करणार आहे. त्यानंतर आपण दोन हजार सोळा सतरा साली ज्यावेळेस विभागणी झाली त्यावेळेस आपण स्टेज समिती, रॅली समिती, त्याच्यानंतर जेवणाची समिती, सत्कार समिती हे करणार आहे. उद्या किंवा परवा तुम्हाला अनेकदा समित्या येतील ग्रुपवर, स्टेज नियोजन समिती.
तर आता मित्रांनो, सगळ्यांना विषय माहिती, आपला शिवजयंती उत्सव वर्ष तेरावे, त्या संदर्भात आपली सर्वांची आजची मीटिंग आहे.
आता या सालाबादाप्रमाणे यंदाही आपल्याला चांगल्या जोमात आणि चांगल्या ताकदीने परत काम करायचंय. आणि प्रीमियर लीगचं आपलं पाचवं वर्ष आहे. आता सगळेजण म्हणजे थोडे ढिल्ले पडलेले असतील किंवा काही कामांमुळं व्यस्त पण असतील, पण काही करून आपल्याला यंदाचा उत्सव एकदम जोशात पार पाडायचा आहे. मग आपली त्याच्यात रॅली आहे, आपली रात्रीचा उत्सव असेल, परत प्रीमियर लीगचा असेल, आणि यदा कदाचित जर काही कार्यक्रम निघला आपला आणखीन जर झाला चमत्कार तर तो कार्यक्रम पण आपण फार चांगला पार पाडायचा आहे. धन्यवाद.
जोशात शिवजयंती साजरी करतो. तर सगळ्यांना विनंती आहे की आपण आपल्या बापाची जयंती म्हणून आपण सगळ्यांनी या ठिकाणी वेळ द्यायचा आहे. आपले पप्पा म्हणूनच आपण या ठिकाणी आपल्या बाप्पा.
तर या यावेळेस आपण जे नियोजन करणार आहे ते हे वेगवेगळ्या प्रकारे असणार आहे. जसे जसं की सेंट लॉरन्सला ट्रायल असेल, येणाऱ्या चोवीस तारखेला त्याचं औ औषण राहील, किंवा आपलं जे पाचवं वर्ष आहे प्रीमियम लीगचं, आपण डे नाईट चालू करतोय, त्याच्यामुळे आपल्याला अजून वेगवेगळं काय करता येईल की ज्याच्या ज्या मनात कल्पना असेल त्यांनी इथं मांडावी आणि येणारी आपली ही शिवजयंती धुमधडाक्यात साजरी केली जाईल. याला कुठल्या प्रकारचा गालबोट लागणार नाही आपल्यामधूनच, ही आपली जबाबदारी राहील सर्वांची. एवढंच माझ्या दोन शब्द सांगतो व आलेल्या सगळ्यांच्या मित्रांचे परत एकदा स्वागत करतो आणि धन्यवाद.
आता नियोजन प्रत्येकजण आपण आखतो दरवर्षी रॅली निघते, दरवर्षी प्रत्येक गोष्ट आपण टीम तयार करतो. ऑप्शन आहे चोवीस तारखेला आपण क्रिकेट पण हे करतो. पण नितीन, माझं एक म्हणणं आहे, आपण दरवर्षी म्हणजे जी गोष्ट आपण रेग्युलर करतोय, क्रिकेट झालं, शिवजयंतीचं आपण रॅली करतो, सगळ्या गोष्टी आपण करतो. आणि मागच्या वेळेस आपण कोणतरी बोलवलं गायकाचं, आपण मोठं तयारी पण केली होती मागच्या वेळेस.
सर्वांना जय शिवराय. जय शिवराय. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवजयंती अतिउत्साहात साजरी करणार आहे आपण शंभर टक्के, त्याच्यात काही वाद नाही. आणि त्याच्या पहिला आपल्याला सर्वांना दहा ते पंधरा दिवस किमान संध्याकाळी एक ते दोन तास द्यायचे वर्गणी गोळा करण्यासाठी. दोन तास खूप झाले. आणि त्याच्यानंतर अकरा तारीख ते सतरा तारीख आपण क्रिकेटचे मॅचेस ठेवलेले, डे नाईट स्पर्धा. नगर जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी स्पर्धा आपली होती शिर्डीतली एस पी एल, ते छत्रपती शिवाजी महाराज चषक दोन हजार पंचवीस या वर्षाचं वर्ष पाचवे आहे. तरी सर्वांना विनंती आहे.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे O P D case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.